Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Ramtek लोकसभेमधून काँग्रेसचा उमेदवार कोण असणार याचा सस्पेन्स जो आहे तो संपलेला आहे. Rashmi Barve या महिला नेत्यांवर काँग्रेसने विश्वास ठेवलेला आहे. त्यांना रामटेक लोकसभेची उमेदवारी जी आहे ती काँग्रेसकडून जाहीर झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः रश्मिताई बर्वे जी आहे. ताई, काय सांगाल, तुम्हाला काँग्रेस पक्षाने तुमच्यावर विश्वास दाखवलाय?
काँग्रेस पक्षाचा मनापासून खूप खूप धन्यवाद देते. राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी, श्रीमती आमच्या नेत्या आदरणीय केदा आदरणीय सोनियाजी गांधी, राहुल गांधी, आमचे नेते आदरणीय केदार साहेब, चेनी थल्लाजी, प्रांताध्यक्ष पडोलेजी, वासनिक साहेब, आमचे महाविकास आघाडीचे नेते माननीय आमचे उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार, चंद्रजी साहेब आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळींना खूप खूप विश्वास एक धन्यवाद देते. सोबतच महाविकास आघाडीने जो एक विश्वास माझ्यावर दाखवला की मध्यमवर्गीय समाजातील एक अनुसूचित समाजातील एक महिलेला एक इतकी मोठी संधी दिली, तर या संधीचं भविष्यामध्ये नक्कीच सोनं करून दाखवेल.
कुठले असे मुद्दे असणार आहे जे निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्ही घेऊन जनतेसमोर मतं मागायला जाणार आहात?
मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण बघितलं असेल तर शेतकऱ्यांना फक्त खोटे मोठे आश्वासन देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. जे दोन वेळचं जे गारपीट झाले यामध्ये कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई झालेली नाही, पंचनामे झालेले नाही. महिलांवर होणारे जे सातत्याने अत्याचार आहे हे फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आज नागपूर जिल्ह्यातील उपमुख्यमंत्री असून सुद्धा महिला सुरक्षित नाही. आज ग्रामीण भागामध्ये महिला बचत गटांची संख्या फार आहे, पण यांच्या हाताला काम नाही, व्यवसाय नाही. एक सुशिक्षित बेरोजगार दारोदारी फिरत आहे, यांना धन यांना व्यवसाय नाही, यांच्या हाताला काम नाही. अनेक प्रकारची प्रताडणा या सरकारच्या माध्यमातून होत आहे. यांना न्याय देण्याचं काम या आमच्या महाविकास आघाडीच्या काम सरकारकडनं होईल.
आपण जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष राहिलेल्या आहात. सुनील केदार यांचे समर्थक मानले जातात आणि गेल्या काही दिवसांपासूनच सुनील केदार यांनी आपलं नाव जे आहे ते पुढे केलेलं होतं. आज आपल्याला तिकीट मिळाली आहे, तर काही निवडणूक सुनील केदार विरुद्ध महायुती अशी होणार असं वाटतंय का?
मला जी तिकीट मिळालेली आहे, आदरणीय केदार साहेबांनी जर माझ्यासाठी संघर्ष केला नसता तर कदाचित मला ही संधी मिळाली नसती. केदार साहेबांचे ऋण मी कुठल्या शब्दात मी पूर्ण करणार मला कळत नाही, पण आज एक भारतीय जनता पक्ष एक जे दमदार नेतृत्व म्हणून नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जे केदार साहेबांचं नाव आहे या नावाला घाबरलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी अशा कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप एक Rashmi Barve एक सर्वसामान्य महिलेवर करण्याचा जो एक प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाला हाणून पाडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि केदार साहेबांच्या कामामध्ये ग्रामीण भागाच्या जनतेच्या हृदयामध्ये एक नाव करण्याचं एक जोपासण्याचं कार्य आप काँग्रेस पक्षाने, केदार साहेबांनी, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्याचा फायदा आम्हाला येत्या निवडणुकीमध्ये होईल.
ही निवडणूक सुनील केदार विरोधात महायुती अशी धरायची का?
ही निवडणुकी निवडणूक जी आहे यामध्ये Rashmi Barve आणि समोर जो कोणी उमेदवार असेल त्यांच्या विरोधात राहील.
अ, या होत्या Rashmi Barve, ब- ज्या रामटेक लोकसभेतून अ, काँग्रेसच्या ब- तिकिटावर निवडणूक मैदानावर उतरल्यात. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.